पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणामुळे अजित पवार सरकार मधून बाहेर पडणार आहेत पार्टीन अडचणीत आणायचं भारतीय जनता पार्टीने प्रकरण बाहेर काढायची आणि भारतीय जनता पार्टीने ते आपल्या कश्यात राहावे म्हणून अशा पद्धतीनं वर्तणूक करायची अशा पद्धतीचं मोडस ऑपरेंटी ही गुन्हेगारी स्वरूपाची भारतीय जनता पार्टीची आहे एकीकडं महारवतनाची जमीन विकली काय जाते कंपनीचा डायरेक्टर असताना पार्थ पवार गुन्हा दाखल का होत नाही मुद्रांक शुल्क शुल्क चुकवलं जातं म्हणून कारवाई होते आणि आताच मुद्रा जर व्यवहारच झाला नाही तर मुद्रांक शुल्क का भरायचं असा प्रश्न अधिकारी इकडे मुद्रांक शुल्क भरायला पाहिजे असं म्हणत असताना भरावं लागेल तोपर्यंत व्यवहार रद्द होत नाही हा नियमच आहे उद्या माझ्या मनावर नसतं एखादा व्यवहार केला तो रद्द करायचा तर तेवढंच मुद्रांक सरकारला भरावा लागतो नाही तर रोज सकाळ संध्याकाळ लोक व्यवहार करतील आणि तोडतील विदाऊट रुपया जर भरायचा असला ना तर मला वाटतं लोक अशा पद्धतीनं गोळ्या लावून याच्यानंतर मुद्रांक व्यवहार रद्द करतील हा धोका येणाऱ्या काळातला आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी जी काही भूमिका घेतली याची चूक आहे पार्थ पवार अजित पवार सोडून द्या ओव्हरऑल सामाजिक दृष्टीनं ही सगळी जर अशा पद्धतीनं त्यांचं भूमिका असेल तर ती चुकीची ठरेल आणि याच्यात भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पार्थ पवारला वाचवते पार्थ पवार काही लहान बाळ आहे का ज्याने लोकसभा लढलेली आहे आहे पराभूत झाला असेल पण लोकसभा लढणारा माणूस काही बाळ नाहीये कोणाचा मुलगा म्हणून त्याला ट्रीट करू नये एक भारताचा नागरिक म्हणून आणि गुन्हेगार म्हणून त्याला ट्रीट केलं पाहिजे पण भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारानं बरबटलेली भारतीय जनता पार्टी पार्थ पवारला सुद्धा वाचविण्याचा प्रयत्न करते अधिकाऱ्यांवर कारवाई केली मात्र या सगळ्या बड्यांचं नाव येतात सगळे शांत झालं अजून या सगळ्याच्यात अनेक कारवाई बाकी आहे खरद ते प्रकरण आणखी भरपूर बाहेर निघणार आहे त्याचे पेपर हळूहळू येत आहेत याची खरेदी खर्च सुद्धा बाहेर येत आहे या सगळ्या गोष्टी येत असताना तुम्ही तहसीलदार अहो एक तहसीलदार चाळीस एकरेगावची जमीन थोडी करू शकतो त्याची एवढी क्षमता थोडी तहसीलदाराची तो एक प्यादा आहे खरं त्याच्यात कलेक्टर पासून सगळे घेतले पाहिजे कलेक्टर का बाजूला आहे कलेक्टर कशासाठी बाजूला आहे याच्यामध्ये महसूल विभागाचे अधिकारी का बाजूला याच्यामध्ये तहसीलदार काय एवढ्या क्षमतेचा नसतो तहसीलदारला एवढे अधिकार नसतात कोणाच्या तरी सांगितल्याशिवाय तहसीलदार एवढी हिंमत करू शकत नाही आणि म्हणून एखाद्या तहसीलदाराचा बळी देऊन पार्थ पवारला ना आणखी बड्यापाड्या अधिकाऱ्यांना वाचवणं हे चूक आहे याच्यात जी चौकशी समी याच्यातले अधिकारी सुद्धा संशयास्पद ज्यांच्या अखत्यारीतच जे प्रकरण झालं ते चौकशी करणार आहे म्हणजे ज्याने चोरी केली त्याचा तपासच त्याच्या हातात दिलेला आहे तर काय चोरी म्हणून तपासली जाणार आहे आणि म्हणून पार्थ पवार प्रकरणात पार्थ पवारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या सगळ्या गुन्हेगारांना अटक झाली पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं या सरकार भारतीय जनता सरकार भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देतं या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करत वाचवा असं बरोबर कारण परवा शरद पवारांची प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्टला कसं वाचू वाचवूच शकत नाही ना त्याच्या याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पवार पवार वाचूच शकत नाही जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या अजितदादानी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इतपांची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर माझ्या काहीतरी कानावर आहे हे मी नव्यानं बोलतोय हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी खरं कुठं बाहेर येईल आणि म्हणून अशा याच्या अजित अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटतं सर याबाबत सांगा नक्की म्हणजे या कारणावर त्याच कारण बाकी कशासाठी केले ते हाच विषय कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार आहे म्हणून हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतो आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे हे काही पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं सारवा सारवा करायची ही की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता दादांची उद्या काही केलं की के याच्यात एक मिनिटात पार पार अटक होऊ शकते हे भारतीय जनता पार्टीच षडयंत्र आहे बिलकुल तस थोडी बाहेर येते घटना दुरुस्ती बाबतची एक संयुक्त संसदीय समितीची घोषणा झाली होती घटना दुरुस्ती करण्यास माहिती आहे तुम्हाला इंडिया आघाडीकडून फक्त सुप्रिया सुळे हे एकच सदस्य त्यांनी त्यामध्ये घेतलेलं आहे घटना दुरुस्ती करण्यासाठी आगामी काळातले संसदीय समिती आहे विरोधकांना इतकंच पहा वारंवार लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही म्हणत होतो की यांना घटनेमध्ये बदल करायचा आहे आणि यांनी सांगितलं कि विरोधक करतात घटनेच्या विषयी आता ही घटना दुरुस्ती चारशेच्या पार आपकी बार चारशो पार म्हणत होते ही घटना दुरुस्तीसाठी पाहिजे होती आणि म्हणून आता घटना दुरुस्तीची जी समिती आहे याच्यात विरोधक नकोच विरोधक नकोच